रात्री उशिरा झाला होता फॉल्ट. तो साधारण रात्री 2 वाजता वगैरे बंद पडला होता तो. ते रात्रीचे आपले वायरमन नसतात, म्हणजे थोडाफार पूर्ण फीडर वगैरे बंद असेल तर ते वायरमन अटेंड करतात. सकाळी लवकर कळाल्यावरती 8 वाजता गेलो
तुमचा रिस्पॉन्स टाइम जरा आपण चांगला करू अजून, कारण काय होतं, तुम्हाला वेळ खूप लागतो.
करू.
12-12 तासाचा जर वेळ असेल. हरकुळला काय झालेलं?
हा, तेच.
तेच ना, हरकुळ
हरकुळ ती वाडी
हरकुळ पहाटे
कणकवली.
कोणतीच आहे हरकुळ वाडी.
नाही, हरकुळला 4:52ला पहाटे फॉल्टी झाला फीडर.
हां,
4:52ला तो रिस्टोर झाला 7:20ला. पूर्ण भाग एरिया सुरू झाला हरकुळचा. तो रिपोर्टिंग इथल्या सकाळच्या
नाही पण हे रेग्युलर पद्धतीने हे बंद कशाला पडतायत? जे मटेरियल जे आपलं तुम्ही साधन समृद्धी आणली आहे, जे काय इक्विपमेंट आणले, ते कुठून प्रोक्युरमेंट करता?
नाही, ह्या सर सगळ्या जुन्या लाईन्स आहेत. ह्या आत्ताच्या नवीन लाईन नाही, त्या सगळ्या 40-40 वर्षापूर्वीच्या लाईन्स आहेत सर, खूप जुन्या आहेत सर.
जुन्या आहेत, म्हणजे ते सगळ्या चेंज करायला लागेल. त्याचा उल्लेख त्या ह्याच्यामध्ये आहे का, रिपोर्टमध्ये आहे का?
नाही, ते सर चेंज करायचं म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट होतो, खूप मोठा प्रोजेक्ट होतो सगळ्या लाईन आपण त्याच्यामध्ये.
हा, त्या 70 मध्ये तो विषय सगळा दिलेला आहे का तुम्ही?
हो आहे, त्याच्यामध्ये जे फॅब्रिकेशन किंवा पोल्स चेंज करणे आहे हे सगळं घेतलेलं आहे, जम्पिंग वगैरे हे तेच वेंगुर्ला
दोडामार्ग, दोडामार्गमध्ये काल 12 तास वीज नव्हती.
सर. नाही, ती एक वाडी होती, म्हणजे पूर्ण नव्हता तो भाग. मी सकाळी घेतली आहे माहिती, तुम्हाला जेव्हा मेसेज केला सासोलीच्या इथली छोटी वाडी आहे, तिथला रात्री 2 वाजता गेला होता सर आणि सकाळी 8, 8:15ला चालू झाला सर.
नाही, पण ह्या विषय रेग्युलर पद्धतीने असं का बंद पडतायत? कुठे ना कुठेतरी, कुठे ना कुठेतरी. काय काल दोडामार्गमध्ये पाऊस होता?
नाही, काल पाऊस नाही, रात्री झाला होता सर, 2 वाजता.
मग पाऊस नसताना कसं पडणार दोडा?
ते आम्हाला रिपोर्टिंग होतं त्यांच्याकडून, ते आम्ही पुढे कळवतो.
नमस्कार, या. काय सिस्टम लागली इथे? हे कंट्रोल रूम बघा तुमचे कसे अत्याधुनिक आहे. एअर कंडिशनची गरजच नाही, एकदम उघडं आहे सगळं. यांना व्यवस्थित रूम बिम देऊन व्यवस्थित करायला पाहिजे ना. हाच मेन माणूस आहे कंट्रोल रूम म्हणजे.
नाही, हे आहेत आणि ते यांच्याबरोबर आमचा एक परमनंट माणूस, असे दोघंच
हो हो, पण ते चार माणसं आहेत हे सांग, चार ना टोटल.
त्याच्यामध्ये जे पिन इन्स्टॉल होतं तेव्हा रिस्क असते, ते फॉल्टी झालं तर
मग ते जे त्या दिवशी तुम्ही जो प्रस्ताव दिला त्याच्यात हे सगळं आहे का?
आहे. हे पिन बदलणं वगैरे सगळं आहे सर.
तो जो काही 70चा प्रस्ताव,
ह्याच्यामध्ये झाले बरेचसे पोल सडलेले आहेत, बहुतेक पोल सडलेले आहेत.
ते 70च्या प्रस्तावामध्ये ते सगळं आहे का?
हो, सगळं आहे सर, पोल आहेत सगळे.
तो प्रस्तावाची कॉपी कोणाकडे दिली?
आपल्याकडे आहे.
तुम्ही मुंबईला का नाही दिली मला? तुमच्यासाठी ठेवण्यासाठी नाही दिली ना. मी मुंबईला साहेबांना मंगळवारी मी पत्र देऊन टाकलं असतं ना. ह्यांनी तुम्हाला दिली, तुम्ही मला दिली पाहिजे होतं ना मुंबईला जाण्यासाठी. मी पत्र देऊन टाकलं असतं. ते मंत्रालय प्रस्तावासाठी आहे तो. ते चालू आहे त्याचा प्लस मायनस जे चालू आहे. काही लोक काही भागामध्ये वीज गेल्या गेल्या म्हणजे कुठे कळत आहे? सिस्टम काय लागले ते जरा थोडक्यात समजव ना मला. कोण तू समजवशील, कोण समजवशील?
नाही सर, फीडर जे ब्रेकडाऊन होतात ना, मेन फीडर, ते आमच्याकडे रिपोर्टिंग असतं.
पण कोण देतात फिडिंग तुम्हाला?
सबस्टेशन ऑपरेटर देतात.
तिकडले
हो हो हो
त्यांच्या आधारे तुम्ही करता.
हां, त्यांच्या आधारे आम्ही रिपोर्टिंग पुढे करतो.
One more sir, division office.
कालचा?
हां, कालचं 29 तारीख. LTC fail झालेले, HT pole, LT pole.
नाही, दोडामार्गमध्ये मला आता कोणी फोन केले की 12 तास काल वीज नव्हती. ती माहिती कुठे आहे? काल रात्रीचे 12 तास वीज नव्हती.
8 वाजल्यापासून.
ती काय माहिती आहे तुमच्याकडे?
सर, काही वेळा जी कंप्लेंट असते ती लोकल एखाद्या इंडिव्हिज्युअल घराची कंप्लेंट असते तर
नाही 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 नाही, पूर्ण भागामध्ये 12 तास वीज नव्हती, 12 तास नव्हती. मला सिस्टम समजून घ्यायचं ना.
सासोली
अगर तिथे हा काय
सासोली सबस्टेशन आहे दोडामार्ग.
हो, कुठेही असून दे, पण तिथे उदाहरण तुम्हाला सांगतो, नुसतं फक्त दोडामार्ग नाही. अगर कुठे अगर 12-12 तास हा फार कमी वेळ नसतो. एवढा वेळ अगर वीज नसेल तर तुम्हा लोकांना नोटिफाय कशी होते आणि त्याच्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेता? मला सिस्टम सांगा तुमची.
तर तिथले आम्ही लोकल SDO जे असतात.
हो, पण तिथे आता 12 तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. 1 तास नाही, 2 तास नाही, 12 तास वीज नव्हती म्हणजे काय 12 तास पर्यंत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं?